फॅमिली, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि एक आठवण म्हणून आपण आजचा व्हिडिओ काढत आहोत. 10 वर्षे ज्याला आपण रात दिवस बघत होतो, आज आम्ही त्याला विकायला काढलेला आहे. मी दाखवतो तुम्हाला ते काय आहे आणि कुठली वस्तू आहे जिला आम्ही 10 वर्षे यूज केलं. घरामध्ये ठेवली ती, बऱ्याच दिवस ठेवली घरामध्ये, पण आता घरामध्ये ठेवून ठेवून तरी काय करणार, जागा नाही आपल्याकडे ठेवायला. त्यामुळे आम्ही त्याला विकायला काढले. तर तुम्हाला दाखवतो मी. अर्चना बाहेर आहे, अर्चनाला येऊ द्या, नक्की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो.
काढा.
बाहेर काढायचं? अरे पावसात भिजल ना ते.
मग आता याचं काय काम नाही आपल्याला, हे कोणी घेत पण नाही इकत.
आणि त्याला 10 वर्ष बघितलं तू.
10 वर्ष काय, मी अजून ठेवायला तयार आहे, पण आपल्याकडे जागाच नाही त्याला ठेवायला.
मित्रांनो, ही वस्तू आपण 10 वर्ष यूज केली, पण आम्ही बऱ्याच जणांना विचारलं बघा कोणाला पाहिजे का, पण ती कोणाला पाहिजे नाही. त्यामुळे आता आम्ही त्याला बाहेर ठेवतो. आता ती भिजली तरी चालेल, कारण की आपल्याकडे जागा नाही.
मी एवढं सुद्धा बोलले, एवढं सुद्धा बोलले की मला ह्याचं काय एक रुपये पण देऊ नका, तुम्ही असंच घेऊन जा, यूज करा. पण तरी पण लोक बोलतात आम्हाला नाही पाहिजे.
कोणाला नाही पाहिजे. मी दाखवतो तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्यानी. तुम्ही नक्की बघा काय आहे ही वस्तू. बघू शकता, ही आहे आपली जुनी टीव्ही जी वनिडाची आहे.
असं वाटत ना खनखन वाजव.
बघू शकताय, जिला आम्ही 10 वर्ष यूज केलं. आज तिला आम्ही बाहेर ठेवतो पावसामध्ये. तिला बाहेर काढलं नव्हतं आम्ही, आत्तापर्यंत घरामध्ये ठेवलं होतं. म्हटलं बघू कोणाला जर यूज करायचे असेल, त्यासाठी आम्ही तिला ठेवलेलं घरामध्ये. पण तिला कोणीच बोलत नाही की आम्हाला द्या बाबा, आम्ही तिला यूज करू. त्यामुळं आता खूप आठवणी येईन तिची आम्हाला, म्हणून मी हा व्हिडिओ काढला. म्हटलं चला आपल्याला व्हिडिओमध्ये तरी बघायला भेटेल. बघू शकता, खूप छान अशी टीव्ही होती, बरीच मोठी टीव्ही होती. तर आता तिला मी बाहेर ठेवणारच आहे. तर मी याच्यासाठी हा व्हिडिओ काढला की म्हटलं आपल्याला कधीतरी बघायला होईल आणि मोबाईलमध्ये असला तर ते बघायला आम्हाला राहणार नाही, म्हणून मी हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करतोय. कारण की आम्ही कधी पण आम्हाला आठवण आली की बाबा आमच्याकडे ही वस्तू होती पहिलं, त्यामुळेच मी हिचा व्हिडिओ काढत आहे. तर बघू शकता, ही अशी टीव्ही होती आमची, जिला आम्ही 10 वर्ष हिला एक रुपया कधी खर्च केला नाही बरं. एक वर्ष आम्ही कधी तिला खर्च केला नाही. आम्ही एक वर्ष पूर्ण 10 वर्ष हिला मस्तपैकी वापरलं. तिने आम्हाला 10 वर्ष भरभरून साथ दिली. तर अशी आपली ओनिडाची टीव्ही होती, जिला आता आम्ही बाहेर ठेवत आहेत. मी म्हणलं विकणार आहेत, पण त्याला कोणी विकत पण घेत नाही, तुम्हाला माहिती आहे. भंगारवाल्याला पण विचारलं तर ते बोलला दादा आता नाही चलत. तर चला, खूप आठवण होती तिची. आणि मी हिच्यातले एक स्पीकर काढून घेणार आहे आमच्यासाठी, कारण की आपण बघू कधी काय मिळालं तर आठवण म्हणून आपल्याला कुठं ना कुठं तरी गाणे वगैरे ऐकायसाठी. तर बघा मित्रांनो, आतून पण एकदम छान अशी आपली टीव्ही होती. बघा, सगळी चालू होती, हे बघू शकताय. आतून वगैरे एकदम क्लिअर होती. थांबा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, तिला अजून काहीच नाही, कुठंच काहीच झालेलं नाही, एकदम क्लीन आहे आणि एकदम चांगली चालत होती, एकदम बेस्ट चालत होती. हे बघा, सामान वगैरे तिला असं बघून असं बाहेर ठेवू वाटत नाही. खूप छान अशी होती टीव्ही. पण चला आता काय करणार आपण, मजबुरी आहे घरामध्ये ठेवायची. आता आपण नवीन टीव्ही घेतली, ती पण तुम्हाला दाखव. ही आहे, आपण आता नवीन टीव्ही घेतली, त्यामुळं आता आम्ही हिला बाहेर काढतो. ही आपली जुनी टीव्ही होती आणि ही आता नवीन टीव्ही आणली अर्चनानं त्या दिवशी. तर आजचा व्हिडिओ काढण्याचा हाच मुद्दा होता की खूप खूप आठवणमध्ये एक टीव्ही होती, जिला खूप मजा येत होती बघायला. आवाज वगैरे हिच्यात खूप छान होता. जसा ह्या नवीन टीव्हीचा आवाज आहे ह्या टीव्हीचा आवाज कितीतरी दुपटी तिपटीने ह्या टीव्हीला भारी आहे, कारण की हे जुनं ते सोनं आपण म्हणतो ना, ती खरी गोष्ट आहे मित्रांनो.